पुण्या मुंबईत गुडघाभर पाणी साचलं तर अख्खा महाराष्ट्र पाण्यात बुडाल्याचं वातावरण तयार केलं जातं. पण मायबाप सरकार थोडं मुंबईच्या बाहेर पडता का? ज्या धरणीतून पीक उगवतं त्या जमिनीवर आज मोठाली तळी तयार झाली आहेत. नुसती तळी नाही तर तिथं पोहता येईल एवढं पाणी साचलंय. काही भागात तर थव लागणार नाही अशी स्थिती आहे. परळीतल्या शिरसाळ्यात काल एक जीप वाहून गेली. त्यात चौघं वाहून गेले, त्यातील तिघं वाचले आणि एकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. माजलगावात शेगाव पंढरपूर पालखी मार्ग पाण्यात आहे. गेवराई, माजलगाव, अंबाजोगाई, परळी, धारूर या तालुक्यातील तब्बल चौदा मंडळात अतिवृष्टीची नोंद झाली आहे. तर जिल्ह्यातील महत्त्वाचे प्रकल्प अजूनही पूर्ण क्षमतेने भरले नसल्याची सद्यस्थिती बीड जिल्ह्यात आहे. गेवराई मतदारसंघातील एका शेतकऱ्याचा व्हिडिओ पाहून डोळ्यात पाणी येतं. तो स्थानिकचे आमदार विजयसिंह पंडित यांना विनवणी करतोय. या व्हिडिओनं चित्र स्पष्ट झालं की बीड जिल्ह्यात सततच्या पावसानं शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. आता शेतकऱ्यांचे डोळे सरकारच्या मदतीकडे लागलेत. काय आहे बीड जिल्ह्यातील परिस्थिती? पावसानं कुठं आणि कसं नुकसान झालं? पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. बीड जिल्ह्यात शनिवारी रात्रीपासून तुफान पाऊस सुरू आहे. शेतीचं प्रचंड नुकसान झालंय. आधीच शेती म्हणजे जुगार आणि प्रत्येक वेळी हा जुगार शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी आणतोय. माजलगाव तालुक्यातील परंतु गेवराई मतदारसंघातील काळेगाव डुब्बाथडी येथील शेतकरी उमेश तौर हैराण झालेत. जणू त्यांच्या शेतात आभाळ फाटलंय. कमरे इतकं पाणी शेतात साचलंय. त्या पाण्यात उभं राहून ते आमदार विजयसिंह पंडित यांना विनंती करतायत, साहेब बघा, पंचनामे करायला सांगा आणि आम्हाला मदत द्या. या व्हिडिओ नंतर आमदार विजयसिंह पंडित यांनी तहसीलदारांना पत्र लिहिलं. काळेगाव, डुब्बाथडी, गव्हाणथडीसह इतर ठिकाणी पंचनामे करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. पत्रात त्यांनी नमूद केलं की पंधरा, सोळा आणि सतरा ऑगस्टला झालेल्या अतिवृष्टीमुळे शेत जमीन वाहून गेली, उभी पिके पाण्यात बुडाली, लाखो रुपयांचं नुकसान झालं. पण तलाठी आणि अधिकारी घटनास्थळी गेलेच नाहीत. तातडीनं पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत द्यावी अशी मागणी त्यांनी केली. त्यांच्या या पत्रानंतर karyarambhने काळेगावचे तलाठी प्रवीण आंडगे यांच्याशी संपर्क साधला. ते म्हणाले, मी आणि ग्रामसेवक हरकाळे यांनी काळेगाव थडी येथे प्रत्यक्ष पंचनामा केलाय. नदी आणि नाल्याचं पाणी एकत्र आल्याने आणि आजूबाजूच्या शेतातील पाणी याच जमिनीत आल्याने बॅकवॉटर तयार झाले. शेतातल्या पाण्याचा निचरा न झाल्याने ही स्थिती निर्माण झाल्याचं तलाठी आंडगे यांनी सांगितलंय. इकडे गेवराई तालुक्यातील अनेक भागात आमदार विजयसिंह पंडित स्वतः शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचलेत. त्यांच्याकडून शेतकऱ्यांना आश्वासन दिलं जात आहे. पंचनामे करून मदत मिळवण्यासाठी शासन दरबारी पाठपुरावा करू असं ते सांगतायत. इकडे बीड तालुक्यातील लिंबागणेश परिसरात देखील संततधार सुरू आहे. सोयाबीन, मूग, उडीद आदी पिके पाण्याखाली गेली आहेत. शेतकरी रामकिसन गिरे, रामचंद्र मुळे, रामदास मुळे, अभिजित गायकवाड, जितेंद्र निर्मळ, बाबू वायभट, राजभाऊ गिरे, श्रीहरी निर्मळ, चिंतामण गिरे, अक्षय वायभट यांनी तातडीने पंचनाम्याची मागणी केली आहे. रामकिसन गिरे म्हणाले, सोयाबीनला अक्षरशः बुरशी लागली आहे, पिकं वाया गेली. तर रामचंद्र मुळे म्हणाले, मागील दोन तीन वर्षात पंचनामे झाले पण नुकसान भरपाई मिळालीच नाही. सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांनी आता मागणी केली आहे की सरकारने आता ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई द्यावी. त्यांच्या या मागणीकडे सरकार आता किती गांभीर्याने पाहतं ते बघावं लागेल.
एकीकडे ही परिस्थिती तर दुसरीकडे विरोधाभासही आढळून येतोय. बीड जिल्ह्यातील महत्त्वाचा प्रकल्प असलेलं माजलगाव धरण अजूनही पूर्ण क्षमतेने भरलेलं नाहीये. एकोणीस ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजेपर्यंत ते फक्त अठ्ठावन्न टक्के भरल्याची नोंद आहे. वडवणी तालुक्यातील मामला, चिंचोटी, तिगाव, साळिंबा येथील लघु प्रकल्प अजूनही पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. हे प्रकल्प भरण्यासाठी अप्पर कुंडलिकाचं पाणी पाईपलाईनद्वारे या छोट्या प्रकल्पात आणावं अशी मागणी सरपंच राज पाटील आणि इतरांनी आमदार प्रकाश सोळंके यांच्याकडे केली आहे. एकंदरीत बीड जिल्ह्यात काही खुशी काही गम अशी परिस्थिती आहे. अतिवृष्टीमुळे तुमच्याही भागात नुकसान झालंय का? असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमचा आवाज आम्ही शासनापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. धन्यवाद.